बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. राजकारणामध्ये कधीही कुणी कुणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र असत नाही, याचा प्रत्यय राजकारणाचं विद्यापीठ असलेल्या कागल तालुक्यात आलाय. कागल नगरपरिषद निवडणुकीसाठी चक्क नामदार हसन मुश्रीफ आणि त्यांचे कट्टर राजकीय विरोधक समरजितसिंह घाटगे यांनी समझोता केलाय. या दोन्ही गटांनी नगरपालिका निवडणुकीसाठी युती केली आहे. चंदगडनंतर कागल तालुक्यातही दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आले आहेत. याबाबतचा अंतिम निर्णय मंगळवारी कागलमधील संयुक्त पत्रकार परिषदेत जाहीर होईल. कागल विधानसभा निवडणुकीतील एकमेकांचे कट्टर विरोधक नामदार हसन मुश्रीफ आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी आता नगरपालिका निवडणुकीत एकमेकांशी हात मिळवणी केली आहे. नामदार हसन मुश्रीफ यांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकातून ही माहिती मिळाली. तर जिल्हा बँकेचे संचालक भैया माने आणि माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन युती झाल्याचं स्पष्ट केलं. गेले दोन दिवस नामदार मुश्रीफ गट आणि घाटगे यांच्या शाहू आघाडीत निवडणूक समझोता होण्याची चर्चा होती. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाच्या कागलमधील नेत्यांनी हातात हात घातल्याचं स्पष्ट झालं. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबत स्पष्ट भूमिका मांडली. प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी सल्लामसलत न करता हा निर्णय घ्यावा लागला. तसंच जुने मित्र माजी आमदार संजयबाबा घाटगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊ शकलो नाही यासाठी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पण या नव्या आघाडीमुळे कार्यकर्त्यांचा विश्वासघात होणार नाही, उलट सर्व कार्यकर्त्यांना दिलासा आणि न्याय देण्यासाठी प्रयत्न करेन, असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. कागल शहराच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी राजकीय संघर्ष तूर्तास थांबवला आहे, असंही नामदार मुश्रीफ म्हणाले. त्यासाठी त्यांनी यापूर्वी कागल तालुक्यात झालेल्या आघाड्यांचा दाखलाही दिला. तर समरजितसिंह घाटगे यांनीही नामदार मुश्रीफ गटासोबत युती झाल्याच्या निर्णयावर समाधान व्यक्त केलंय. या परिस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलेल्या माजी आमदार संजय घाटगे गटामध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यांच्या उमेदवारांनी भरलेले अर्ज मागे घेतले जाऊ शकतात. पण शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक हे मात्र कागल नगरपालिकेसाठी स्वतंत्र पॅनल जाहीर करण्याची शक्यता आहे. तरीही कागलच्या राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. त्यामुळं सध्या तरी घाटगे मुश्रीफ गट एकत्र ही बातमी प्रचंड खळबळजनक बनली आहे. दरम्यान मंगळवारी नामदार मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे संयुक्त पत्रकार परिषद घेणार आहेत.